सोशल मीडियावर डेलीचे भरपूर असे व्हिडिओज हे व्हायरल होत असतात. त्यामधलाच हा एक व्हिडिओ आहे, म्हणजे मुंबईमधील डोंबिवलीमधला. चला तर बघूया नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलं. नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही आतापर्यंत बघत आले आहात घरफोडी झाली, शॉप किंवा दुकानाची चोरी झाली, बट आज हा व्हिडिओ आहे तो म्हणजे चोरीचा. एक जगावेगळी चोरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ही घटना आहे डोंबिवली पश्चिमेकडील रिद्धी सिद्धी इमारतीजवळील. रिद्धी सिद्धी इमारतीच्या समोरच असलेला इलेक्ट्रिक बॉक्सचं झाकण तुम्ही बघू शकता. अक्षरशः एका महिलेने ते चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रयत्न न म्हणता ते चोरी केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या रिक्षा चालक बघू शकता, त्यामध्ये पूर्णपणे ह्या महिलेला साथ देतोय. त्यांनी इलेक्ट्रिक बोर्डचं झाकण अगदी चोरी केलेलं आहे. आणि ही घटना घडली आहे ते म्हणजे विष्णुनगर पोलीस स्थानकापासून अगदी जवळच हा इलेक्ट्रिक बॉक्स होता. यावर नागरिकांचे असंख्य असे प्रश्न धुमाकूळ माचवत आहे. नेमकं का केलं असेल या महिलेने असं, तुम्हाला काय वाटतं? चोरी करणे ही मजबुरी असू शकते, ही गोष्ट आपण समजू शकतो, बट अशी चोरी काय कामाची ज्याच्याने नागरिकांचा जीव धोक्यात येईल? शेवटी हा प्रश्न नागरिकांनी मांडला आहे. उघड्यावर असलेला इलेक्ट्रिक बॉक्समुळे पावसाळ्यामध्ये जर शॉर्ट सर्किट झालं किंवा काही हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार? त्यामुळे महावितरणसोबतच पोलिसांनीही याकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर काय ती कारवाई करावी अशी सर्व नागरिकांची वारंवार मागणी येत आहे. या व्हिडिओबद्दल जर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त करू शकता. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद.